Tardal तालुका हातकणंगले ते निमशिरगाव फाटा या मुख्य रस्त्याची अवस्था सध्या अत्यंत दयनीय झाली असून वाहनधारक व प्रवाशांचे रोजचे हाल सुरू आहेत. खड्ड्यांनी भरलेल्या या रस्त्यावरून प्रवास करताना अपघाताचा धोका वाढला आहे. विशेषतः पावसाळ्यात रस्त्यावर पाणी साचते व खड्डे अधिक धोकादायक ठरत आहेत. त्या रस्त्याचा वापर जयसिंगपूर, सांगलीकडे जाण्यासाठी तारदाळ, शहापूर, खोतवाडी तसेच इतर गावातील शेतकरी, विद्यार्थी, कामगार व रुग्णवाहिका यांच्यासाठी मोठ्या प्रमाणात होतो. मात्र अनेक वर्षांपासून संबंधित विभागामार्फत रस्त्याला पडलेले खड्डे पॅचवर्क सुद्धा न करता रस्ता तसाच ठेवण्यात आला आहे. स्थानिकांनी अनेक वेळा ग्रामपंचायतीपासून ते लोकप्रतिनिधींना तक्रारी दिल्या असूनही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. गेल्या काही दिवसात या मार्गावर अनेक दुचाकी अपघात घडले आहेत. खराब रस्त्यामुळे शाळकरी मुलांना शाळेत जाण्यास अडथळा निर्माण झाला आहे. काही ठिकाणी रस्त्यावरील खड्डे इतके खोल आहेत की वाहनांमध्ये तांत्रिक बिघाड होण्याचे प्रमाणही वाढले आहे. दरम्यान लोकप्रतिनिधींचे या समस्येकडे दुर्लक्ष दिसून येत असून नागरिकांमध्ये तीव्र नाराजगी पसरली आहे.